बऱ्याचशा मुलींना हा एक्सपिरियन्स येतो की त्यांच्या सासू सासरे किंवा त्यांचे जे आजी आजोबा सासरकडचे ते मंगळसूत्रच घाल, जोडवीच घाल, बांगड्याच घाल, सिंदूरच लाव, या सगळ्या गोष्टीचं कंपल्शन असतं का? तर तुझं लग्न झालंय तर तुला ह्या गोष्टी करायलाच पाहिजेत का, तर तुझा नवरा आहे हे दाखवलं पाहिजे लोकांना. तर तेव्हा तुझं काय मत आहे आणि तू त्याच्याकडे कसं बघते आणि तुझ्या असं झालंय का?
एक माझ्या सासू सासऱ्यांनी आम्ही सगळे म्हणजे ढोमे परिवार गावात येतो, पिंपरखेड गाव त्याचं.
हम्म.
तिकडे मी अनेक वेळेला गेलेली आहे.
हम्म.
आम्ही सगळे जातो, त्याचे मोठे काका म्हणजे जे सगळे आत्ता शेती करतात. मला तिकडे कधीही कोणीही हा प्रश्न विचारलाही नाही, ना कधी कोणी मला हे सांगितलंय, ना कधी कोणाला हा प्रश्न पडलाय की मंगळसूत्र घाल, टिकली लाव, फलाना कर, सलवार कमीज नेसून ये, साडी नेसून ये, असं तिथे मला माझ्या सासरच्यांनी कधीही विचारलेलं नाही.
हम्म. हम्म. घाल, साडी घाल. कधी हम्म.
माझ्या सासूबाईंना फक्त हे आहे की त्यांना ते असं इन जनरलच नटलेलं आवडतं, म्हणजे स्वतःही आवडतं आणि मीही नटलेलं एक,
येतं, ओके. हा,
<chuckles> सगळ्यांनी,
हा म्हणजे
आवडतं आवडतं, सगळ्यांनी
बेसिकली
सगळ्यांनी नटा,
नटलेलं आहे, छान
सगळ्यांनी छान तयार व्हायचं.
सगळ्यांनी असं म्हणजे असं आपण म्हणालो ना आम्ही एकत्र असताना की आता चला आपण एकत्र आलो एक फोटो काढू, तर माझ्या सासूबाईंचं लगेच चला चला आपण कपडे बदलू, असं होतं की हो मम्मी चला आता, नाही नाही आपण सगळे छान कपडे घालू.
दिसा. हा, रेडी होऊया. <laughs>
सो ते त्यांचं डेफिनेटली आहे, पण ते त्यांचं स्वतःच्या बाबतीत पण आहे.
पण आहे.
म्हणजे she really likes to get ready, she really likes to buy jewellery स्वतःसाठी, लोकांसाठी, माझ्यासाठी, सोनालीसाठी.
हम्म. लोकांसाठी.
पण त्याच्या व्यतिरिक्त मला कधी कोणी सांगितलंच नाही.
किंवा माझ्याकडे सुद्धा किंवा मला सुद्धा कधी आई वडील म्हणाल्याचं मला आठवत नाही की
हम्म. हम्म.
सासरकडच्यांनी मला हे कधीही सांगितलेलं नाही.
kshitee असं करायला पाहिजे, kshitee तसं करायला पाहिजे, हे कधी ते.
गेलं पाहिजे. पण तुझं ओव्हरऑल मत काय आहे? तुमच्या दोघांचं ओव्हरऑल मत?
माझं मत मी ह्याच्या आधी एका ह्याच्यात दिलंय.
<laughs>
You are expecting a controversy which I am not going to give you.
नाही, Controversy नाही, मी जस्ट नॉर्मल विचारते की हे चुकीचं आहे की बरोबर आहे, कारण की आजकालच्या मुली नाहीच घालत.
माझं म्हणणं आहे पण ते प्रत्येकाचं मत आहे, प्रत्येकाचं मत आहे.
प्रत्येकाचं मत आहे. हो, ऑब्विसली.
हे बघ, मला असं वाटतं की एक गोष्ट असते कुठलीही, त्याला प्रत्येक माणूस वेगवेगळ्या पद्धतीने बघू शकतो.
हम्म. बघतो.
म्हणजे हा जर कप आहे माझ्या हातात, ह्या कपला मी जर विचारलं की तुला ह्या कपमधलं पहिलं काय, तर कोणाला तरी कान आवडेल पहिले, कोणाला तरी याचा रंग आवडेल, कोणाला तरी याचा आकार आवडेल, कोणाला तरी वाटेल हे वाईटच आहे, हा काय कप आहे घाणेरडा.
हम्म. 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 हम्म.
तसंच आहे हे, तो एक विचार आहे की मंगळसूत्र घालावं की नाही, कुंकू लावावं की नाही, नवरा आहे हे दाखवावं की नाही, याच्याबद्दल प्रत्येकाची मतं वेगळी असू शकतात आणि ती जी वेगवेगळी मतं आहेत त्याचा आपण सगळ्यांनी मिळून आदर केला पाहिजे.
हम्म. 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 ओके, नाही. येस. आदर करायला पाहिजे.
माझे आई-बाबा तिला कंपल्शन करत नाहीत म्हणून ते ग्रेट आहेत हाही मुद्दा नाही.
असं नाही.
कोणीतरी असं असेल जे सांगत असेल की नाही नाही ते मंगळसूत्र आणि कुंकू घाला, हे त्यांचे विचार आहेत.
बरं, गमतीचा भाग आहे की माझ्याकडे मला भयंकर आवडतं मंगळसूत्र,
हां,
हम्म.
मला भयंकर आवडतं. म्हणजे कधी कधी हेमंत असं अचानक एक दिवस रॅन्डमली मी घरात, माझ्याकडे एक छोटं मंगळसूत्र पण आहे, एक लांब मंगळसूत्र आहे छोटं, तर तो म्हणाला काय ग अचानक, तर मी म्हटलं अरे मला ते करताना सापडलं त्या ह्याच्यात ज्वेलरीच्या ह्याच्यात, आणि असं झालं की आपण किती दिवस नाही घातलंय.
आवडतं. सापडलं. घालूया. हम्म.
किंवा माझ्या पायात जोडवी आहेत जी माझ्या लग्नाच्या आधीपासून आहेत,
हम्म. हम्म.
ओके.
म्हणजे मला ते खूप पूर्वीपासून आवडायचं.
आवड आहे.
म्हणजे एवढ्याच काही गोष्टी आहेत ज्या मला आवडतात. म्हणजे मासोळी आहे माझ्या पायाची बाजूच्या ह्याच्यात घालतात, ती मी अनेक वर्ष घातली आहेत.
हं. हं.
म्हणजे माझ्या लग्नात माझ्या सासूबाईंनी मला आधी फोटो पाठवला होता की ती जोडवी तुला आवडतात पण तर ती कशी कशी आवडतात, मग तशी आपण घेऊ.
हं.
तर मला हे जेन्युइनली करायला आवडतं, पण ते मला करायला आवडतं.
हं. कंपल्शन नाही त्याचं.
हां.
राइट.
हां, म्हणजे मी तिला सांगू शकत नाही.
हं.
जसं ती मला सांगत नाही. तिने जर मला सांगितलं की मी तुझी बायको आहे, हे उद्यापासून सगळ्यांना सांगायचं, त्यासाठी हे हे कर, तर मी म्हणेन की मी नाही करणार.
हं. हं.
तसंच आहे ते. सो कशाला म्हणजे काय त्यांनी काय होणार आहे साध्य?
सेम.
काहीच होणार नाहीये. एकमेकांना कंपल्शन न करणे हेच मला वाटतं सगळ्यात महत्वाचं आहे.